प्रसिद्ध उद्योगपती अशोक कटारिया यांच्यासह एकूण सहा जणांवरती गुन्हा दाखल. नाशिक रोडमध्ये कार्यरत असलेली प्रसिद्ध बांधकाम कंपनी कारडा कन्स्ट्रक्शन या कंपनीने थोड्याच वर्षामध्ये अनेक नवनवीन प्रोजेक्ट तयार केले, त्यात कंपनीने चांगला लौकिक मिळवला आणि सामान्यांपासून तर श्रीमंतापर्यंत घरकुल देण्याचे काम ही कंपनी योग्यरित्याने करीत असताना, बऱ्याच नवीन प्रोजेक्टचे काम सुरू होणे बाकी असताना, काही प्रोजेक्ट अर्धवट असताना, या प्रोजेक्टमध्ये लोकांकडून बुकिंग रक्कम स्वीकारून प्रोजेक्ट पूर्ण न झाल्यामुळे लोकांमध्ये कारडा कन्स्ट्रक्शनबाबत उलट सुलट चर्चा सुरू झाली. लोकांनी पैसे परत करण्याकरिता तगादा लावला, त्यात कोविड आल्यामुळे कारडा कन्स्ट्रक्शन कंपनी अजूनच अडचणीत आली. 2 ते 3 वर्ष कोविडमुळे काम बंद असल्याने वेळेत लोकांना दुकाने व सदनिका देण्यास विलंब झाला. मध्यंतरी कंपनीने शेअर मार्केटमध्येही कंपनीचे लिस्टिंग केले होते, परंतु फारसा काही फायदा झाला नाही. पुढे कंपनीवरील बोजा आणि लोकांकडील घेतलेली रक्कम यात अमाप वाढ झाली आणि कारडा कन्स्ट्रक्शन पूर्णपणे अडचणीत आली. कारडा कन्स्ट्रक्शनचे नरेश कारडा यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झाला की नरेश कारडा यांचे बंधू मनोहर कारडा यांचेही नाव या फसवणूक प्रकरणात आल्याने ते अत्यंत मानसिक तणावाखाली होते आणि त्यातूनच त्यांनी 2 नोव्हेंबर 2023 रोजी संसरी रेल्वेगेट येथे मुंबईकडे जाणाऱ्या मालगाडी रेल्वेखाली आत्महत्या केली होती. दिवंगत मनोहर कारडा यांच्या पत्नी भारती कारडा यांनी दिवंगत पती मनोहर कारडा यांची डायरी सापडली असता त्यात मनोहर कारडा यांनी 19 सावकारांनी दिलेल्या मानसिक त्रास व जाचामुळे आत्महत्या करीत असल्याचा उल्लेख डायरीत दिसून आला. त्यांच्या जाचाला कंटाळून मनोहर कारडा यांनी आत्महत्या केली असल्याचा उल्लेख पत्नी भारती यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या अर्जात केला आहे. सध्या अशोक कटारिया, ज्ञान खत्री, कुलजीत सिंग जोहर, प्रकाश चावला, आशुतोष राठोड, सनी सलुजा या सहा जणांवरती कलम 306, 386, 323, 504, 506, 34 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.